नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र अराजपत्रित सेवा गट ब मुख्य परीक्षा 2023 म्हणजेच 5 नोव्हेंबर 2023ला जी गट बची तुमची मुख्य परीक्षा झाली होती, तर त्याचा जो पेपर 1 होता मराठी व इंग्लिशचा, तर त्या पेपरचा आज आपण इथे पहिला भाग पाहणार आहोत. लक्षात घ्या, तर या पहिल्या भागामध्ये आपण मराठी व्याकरणाशी संबंधित महत्त्वाचे असे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर हे प्रश्न आत्ताची जी तुमची कंबाईनची मेन परीक्षा होणार आहे 1 जूनला, त्यासाठी तुमच्या परीक्षेसाठी हे प्रश्न अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर लक्षात घ्या, यासाठी तुम्हाला वेळ 1 तास होता आणि एकूण 100 प्रश्न होते आणि एकूण गुण हे प्रत्येकी 2 मार्काला एक प्रश्न होता, म्हणजे 100 प्रश्न 200 गुण होते. तर ह्यातले आता आपण पहिले 25 प्रश्न पाहूयात आणि दुसऱ्या भागामध्ये आपण पुढचे मराठीचे 25 प्रश्न पाहूयात. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या भाग 1 मधील आपला हा प्रश्न पहिला. तर प्रश्न पहिला तुम्ही येथे पाहू शकता. तर लक्षात घ्या, पहिला प्रश्न जो आहे तर तो खालील दिलेल्या शब्दातील देशी शब्द ओळखा. तर आता हा शब्दसिद्धीवरती आधारित हा प्रश्न आहे. लक्षात घ्या, शब्दसिद्धी हा एक अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे, ज्यावरती तुम्हाला एक तरी किमान हमखास प्रश्न विचारला जाणार आहे. तर याचं जे तुम्हाला आहे तर ते सारखं वाचन करणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, कारण वेगवेगळे शब्द आहेत परभाषेतून जे आपल्या मराठी भाषेत आले, तर ते लवकर लक्षात ठेवणे अवघड जाते. त्यामुळे सारखं याचं वाचन करत राहिलात तर परीक्षेपर्यंत तुमचं हे होऊन जाईल. तर लक्षात घ्या, आता आपल्याला इथे काय दिले, देशी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर लक्षात घ्या, देशी म्हणजे आपल्या मराठी बोली भाषेतील मूळ शब्द, त्याला आपण देशी शब्द म्हणतो. तर लक्षात घ्या, इथे जर पाहिलं तर अ ऑप्शनमध्ये भाकरी दिलेला आहे. लक्षात घ्या, भाकरी हा शब्द जो आहे तर तो कानडी भाषेतून आपल्या मराठी भाषेत आलेला आहे. म्हणजे अजून कोणकोणते शब्द आहेत कानडी भाषेतील, तर अक्का, ताई, तंदूर, कुंची, गाजर, किल्ली, बांगडी, चिरगुट यासारखे शब्द जे आहेत तर ते कन्नड शब्द आहेत. तर लक्षात घ्या, इथे जर पाहिलं गाजर, गाजर देखील कन्नड भाषेतून आलेला आहे. आणि क मध्ये काय दिले, बटाटा. तर लक्षात घ्या, बटाटा हा जो आहे तर तो पोर्तुगीज भाषेतून आपल्या मराठी भाषेमध्ये आलेला आहे. लक्षात घ्या, तर यामध्ये बटाटा, तंबाखू, कोबी, हापूस, फणस, लोणचे, बिजागरे यासारखे शब्द हे पोर्तुगीज भाषेतून आले आहेत. पण बाजरी जर तुम्ही पाहिला तर हा आपल्या मूळ देशी भाषेतील हा शब्द आहे. म्हणजे हे आपलं ऑप्शन हे ड जे आहे तर ते योग्य ॲन्सर असणार आहे. तर देशी शब्द ओळखायचा होता तर तो कोणता आहे, तर तो बाजरी आहे. तर अजून देशी शब्द कोणकोणते आहेत यासारखे, झाड, घोडा, डोळा, झोप, बोका, डोके, रोग, वांगे, अंघोळ असे भरपूर शब्द आहेत. तर लक्षात घ्या, हा जो शब्द आहे बाजरी तर हा देशी शब्द असेल. याचं योग्य आन्सर असेल ऑप्शन 4.
तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 2. तर काय दिलेलं आहे ते, खालीलपैकी कोणत्या शब्दांना संस्कृत उपसर्ग लागलेले आहेत? म्हणजे संस्कृत उपसर्ग लागून झालेले शब्द कोणते? तर आता पहिला जर पर्याय तुम्ही पाहिला तर काय दिले, आधार, उत्तम आणि निग्रह. तर लक्षात घ्या, हाच आपला योग्य आन्सर असणार आहे. इथे जर तुम्ही पाहिलं तर संस्कृत उपसर्ग लागून तयार झालेले म्हणजे काय, तर त्याच्या शब्दांच्या म्हणजे मूळ जे धातू असतात शब्द त्यांच्या पूर्वी किंवा एक अधिक अक्षरे जेव्हा लागतात तर त्याला आपण उपसर्ग घटित म्हणतो. तर त्याचाच एक प्रकार आहे संस्कृत उपसर्ग. यामध्ये उप, उत, नि, परी, प्र, अ, आ, अ, प असे संस्कृत प्रत्यय लागतात आणि शब्द तयार होतात. म्हणजे आधार, उत्तम, निग्रह हे संस्कृत उपसर्ग लागून तयार झाले आहेत. दोनमध्ये जर तुम्ही पाहिलं तर अजान, अवजड आणि पंतू. तर लक्षात घ्या, अजान, अव यासारखे जे प्रत्यय आहेत तर ते मराठी उपसर्ग ज्याला म्हणतो, अ, अद, आड, अव, पड हे मराठी उपसर्ग लागून तयार झालेला प्रश्न म्हणजे दोनमध्ये दिलेला आहे ते. आणि तीनमध्ये जर तुम्ही पाहिलं तर लाचार, बिनतोड, नाराज, म्हणजे ला, बिन यासारखे जे आहेत, गैर, विन, बे, सर हे जे आहे तर ते फारसी उपसर्ग, फारसी व अरबी उपसर्ग लागून तयार झाले शब्द आहेत. म्हणजे 3 आणि 4 मध्ये जर पाहिलं तर हे फारसी उपसर्ग लागलेले आहेत. म्हणजे फक्त संस्कृत उपसर्ग लागलेलं कोणता असणार आहे, ऑप्शन 1 मध्ये दिलेला आहे, तेच आपलं आन्सर असेल आधार, उत्तम आणि निग्रह. तर हे संस्कृत उपसर्ग लागून तयार झालेले शब्द असतील. म्हणजे हा सिद्ध व साधित शब्द यावरती आधारित प्रश्न होता, लक्षात घ्या. तर आता इथे पुढील प्रश्न जो आहे तर प्रश्न क्रमांक 3, तर हा देखील शब्द सिद्धी सॉरी कशावरती, सिद्ध व साधित शब्दावरती आधारित प्रश्न आहे, लक्षात घ्या. इथे आपल्याला काय दिलेलं आहे, खालीलपैकी अभ्यस्त शब्द कोणता आहे आपल्याला विचारलेला आहे. तर लक्षात घ्या, सुखकर, प्रहार, रिकामटेकडा आणि कधी कधी. यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर रिकामटेकडा हा गुजराती भाषेतून आलेला शब्द आहे, म्हणजे अभ्यस्त शब्द नाही. लक्षात घ्या, अभ्यस्त म्हणजे काय, दुप्पट करणे असा होतो. अभ्यस्ताचा अर्थ काय असतो, एखादा शब्द दुप्पट करणे. किंवा यावरून अभ्यस्त शब्दाचे वेगवेगळे प्रकार असतात, पूर्णाभ्यस्त, अंशाभ्यस्त आणि अनुकरणवाचक. तर लक्षात घ्या, दुप्पट म्हणजे डबल शब्द कुठला आला इथे, कधी कधी. इथे सरळ लक्षात घ्या, अभ्यस्त म्हणजे काय, दुप्पट करणे, एवढंच लक्षात घ्या. म्हणजे ऑप्शन 4 आपलं याचं योग्य आन्सर असणार आहे. तर कधी कधी किंवा अजून जर तुम्ही जर शब्द हे पूर्णाभ्यस्तचा प्रकार झाला, म्हणजे जशाच तसा दुसरा शब्द येतो त्याला आपण पूर्णाभ्यस्त म्हणतो. म्हणजे उदाहरण अजून कोणते, हळूहळू, लाल लाल, राम राम, हुबेहूब. आणि अंशाभ्यस्त ह्याचा दुसरा प्रकार झाला, तर त्यामध्ये उदाहरण सांगायचं तर भांडी कुंडी, आसपास, कपडे, म्हणजे एखादं अक्षर दुसऱ्या शब्दाचं चेंज होतं त्याला अंशाभ्यस्त म्हणतो. आणि तिसरा एक प्रकार कोणता असतो, अनुकरणवाचक. तर यामध्ये काय दिलेलं असतं, तर काही शब्दात ध्वनिवाचक शब्दांची पुनरावृत्ती झालेली असते अनुकरणवाचकमध्ये, म्हणजे बडबड, खडखडाट, टिक टिक, खळखळ, घनघन हे अनुकरणवाचकमध्ये येतात. तर हे अभ्यस्त शब्द आहे, 3 प्रकार झाले. तर फक्त आपल्याला अभ्यस्त शब्द विचारलेला म्हणून ऑप्शन 4 आपलं याचं योग्य आन्सर असेल कधी कधी. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 4.
तर आता इथे आपल्याला योग्य जोड्या लावायची. तर आता इथे अ गट आणि ब गट दिलेले आहेत. तर आता हा देखील शब्दसिद्धीवरती आधारित आहे. लक्षात घ्या, शब्दसिद्धी महत्त्वाचा टॉपिक आहे. तर त्याच्या आता तुम्हाला शब्द माहीत असणे गरजेचे आहेत, कोणत्या भाषेत तत्सम आहे की तद्भव आहे, देशी आहे की परभाषी आहे. तर लक्षात घ्या, हे चार मुख्य प्रकार पडतात. तर आता त्यातले आपल्याला इथे शब्दाच्या योग्य जोड्या लावायच्या आहेत. तर पहिल्यांदा अ मध्ये काय दिलं, तत्सम शब्द. तर लक्षात घ्या, तत्सम शब्द इथे कोणते आहेत तर पुष्प, कन्या, नदी. म्हणजे संस्कृत भाषेतून जसेच्या तसे जे मराठीत आलेले आहेत शब्द त्याला आपण तत्सम म्हणतो. त्याच्या विरुद्ध म्हणजे तद्भव. तद्भव म्हणजे संस्कृत शब्द असतात पण मराठीत येताना त्यामध्ये थोडा बदल झालेला असतो, त्याला आपण तद्भव शब्द म्हणतो. तर यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर तद्भवमध्ये भ्राता, भ्रातालाचं हे मराठीमध्ये भाव झालेला आहे, पर्णचं पान झालेलं आहे, औष्ठ्याचं ओढ झालेलं आहे. मग हे संस्कृतमधून बदलून आलेत मराठीत, म्हणून यांना आपण तद्भव म्हणतो. म्हणजे दुसऱ्याला 4 नंबरचा ऑप्शन असेल. त्याप्रमाणे देशी शब्द कोणते, आत्ताच मगाशी मी सांगितलं, धोंडा, ढेकूण, बाजरी हे कसे आहेत तर ते देशी शब्द आहेत. लक्षात घ्या, मगाशी तुम्हाला याचं उत्तर सापडलं असतं, म्हणजे खालच्या प्रश्नातून एखाद्या वरच्या प्रश्नाचं देखील उत्तर निघू शकतं. तर बाजरी हा कसा आहे, देशी शब्द आहे. त्याप्रमाणे परभाषी शब्द कोणते, तिकीट, बटाटा, सामान हे 2 मध्ये दिलेले आहेत. याच्या जर योग्य जोड्या जर पाहिल्या तर 2 3 3 4 1 2 याप्रमाणे ऑप्शन 2 मध्ये दिलेले आहेत. तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 5, शुद्ध लेखन नियमानुसार अचूक शब्दांचा गट ओळखा. तर लक्षात घ्या, आपल्याला योग्य म्हणजे शुद्ध लेखनानुसार योग्य लिहिलेले शब्द आपल्याला इथे ओळखायचे आहेत. तर आता पहिलं तुम्ही उहापोह, नाविन्य आणि उत्कृष्ट, तर हे योग्य व्याकरणदृष्ट्या दिलेले आहेत. त्याप्रमाणे ब मध्ये जर पाहिलं तर मती, तार्थ, घनश्याम आणि बलिष्ठ हे देखील 3 शब्द योग्य दिलेले आहेत. त्याप्रमाणे सी मध्ये तुम्ही जर पाहिलं तर काय दिले, इशारा, अलीकडे आणि वाङ्मय, तर हे देखील योग्य पद्धतीने दिलेलं आहे. डी मध्ये तुम्ही जर पाहिलं तर उष्ण, मंदिर आणि परीक्षा, इथे जर तुम्ही पाहिलं तर परीक्षेला इथे दीर्घ पाहिजे वेलांटी, म्हणजे दुसरी वेलांटी पाहिजे रीला, त्यामुळे हे ड ऑप्शन फक्त इथनं इलिमिनेट होतं आणि फक्त आपल्याला ऑप्शन ए बी सी जे आहे तर ते योग्य अचूक शब्दांचा गट असेल. तर लक्षात घ्या, एक शब्द विचारत नाही, तुम्हाला गट विचारलेले आहेत, म्हणजे या गटापैकी एखादा जरी शब्द जर तो म्हणजे बरोबर नसेल तरी तुमचं ॲन्सर निघून जाऊ शकतं. म्हणजे ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल, ए बी सी योग्य आहेत. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 6. तर काय दिले आपल्याला इथे, सर्व मुले मोठ्याने बोलत होती या वाक्यातील क्रियाविशेषणाचा प्रकार सांगा. तर लक्षात घ्या, क्रियाविशेषण अव्ययावरती आधारित हा प्रश्न तर कोणत्या प्रकारचा आहे, अगोदर तुम्हाला यातलं क्रियाविशेषण ओळखावं लागेल.
तर लक्षात घ्या, मुले काय करत होती? बोलत होती, पण कशी बोलत होती? मोठ्याने बोलत होती. मग इथे जर तुम्ही पाहिलं तर हा कसा आहे, एक प्रकारे विशेषण म्हणून त्याचा वापर केलेला आहे इथे, म्हणजे मोठ्याने बोलत होती. म्हणजे इथे ऑप्शन म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर विशेषण साधित कशामध्ये दिले आपल्याला? ऑप्शन 2 मध्ये दिलेलं आहे. म्हणून हे जे आहे तर ते क्रियाविशेषण कोणत्या प्रकार आहे तर तो विशेषण साधित हा जो आहे तर क्रियाविशेषणाचा प्रकार असेल. म्हणजे हा जो प्रश्न होता तर तुम्हाला शब्दाच्या जातीवरती आधारित प्रश्न होता. म्हणजे लक्षात घ्या, क्रियाविशेषणाचे वेगवेगळे जे आहेत तर ते प्रकार पडतात, अर्थावरून पडतात आणि काही जे आहेत तर ते प्रश्न दुसरा प्रकार जो आहे तर तो स्वरूपावरून पडतात. तर लक्षात घ्या, अर्थावरून पडणारे कुठले? कालवाचक, म्हणजे ज्यामध्ये आपल्याला काळाचा बोध होतो, म्हणजे काल या प्रकारचे कालदर्शक शब्द असतात, नित्य, सदा, सर्वदा. त्याप्रमाणे स्थलवाचक आणि रीतिवाचक आणि संख्यावाचक, प्रश्नार्थक आणि निषेधार्थक यासारखे क्रियापद जे आहे तर ते अर्थावरून पडणारे प्रकार असतात. आणि स्वरूपावरून पडणारे कोणते? साधित क्रियाविशेषण अव्यय आणि सामासिक क्रियाविशेषण अव्यय, हे वेगवेगळे प्रकार असे जे आहेत तर ते पडतात यामध्ये. म्हणजे हे जे दिले आपल्याला तर साधित क्रियाविशेषण अव्यय दिलेलं आहे, म्हणजे त्यामध्ये वेगवेगळे प्रकार असतात, नाम साधित, विशेषण साधित, क्रियापद आणि सर्वनाम या प्रकारचे शब्दयोगी अव्यय यांच्यापासून तयार झालेले जे क्रियाविशेषण अव्यय असतात त्यांना साधित क्रियाविशेषण अव्यय म्हणतो. तर त्यातलाच हा एक प्रकार आहे, तर कोणता? विशेषण साधित, म्हणजे विशेषण साधित जो आहे तर त्याचा प्रकार आहे. ऑप्शन 2 मध्ये दिलेला आहे, त्याचं आपलं योग्य आन्सर असणार आहे. तर हे जे चार प्रकार तुम्हाला दिसत आहेत साधितचे, नाम साधित, अव्यय साधित, धातू साधित आणि विशेषण साधित. आता धातू साधितचं जर वाक्य तुम्ही पाहिलं तर मला हसताना तिने पाहिले, तर हसताना तिने पाहिले मग हे काय झालं, मूळ धातूला प्रत्यय लागला म्हणून त्याला आपण हसताना तिने मला पाहिले म्हणजे हे त्यामधलं उदाहरण झालं. त्याप्रमाणे नाम साधित म्हणजे काय, ती रात्री आली, म्हणजे रात्री काय झालं यातलं नाम झालं तर ते नाम साधित झालं. आणि अव्यय साधितमध्ये काय असतं तर लक्षात घ्या, त्याने रडून सर्व सांगितले, म्हणजे मूळ धातू जो असतो किंवा पाणी खालून वाहते, खालून, तर लक्षात घ्या या प्रकारचं खालून जे आहे तर ते कशामध्ये येतं क्रियापद, तर ते अव्यय साधितमध्ये येतं. आणि आत्ताच विशेषण साधित मी सांगितलेलं आहे मोठ्याने, मोठ्याने हा शब्द कशामध्ये येतो, विशेषण साधितमध्ये येतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 7, चपळ घोड्याने शर्यत जिंकली या वाक्यातील विशेषण ओळखा. तर लक्षात घ्या, विशेषण म्हणजे काय, एखाद्या व्यक्तीचा किंवा प्राण्याचा अंगातला गुण ज्याने आपण दर्शवतो, गुणदर्शक, तर ते जे आहे तर त्याला आपण विशेषण म्हणतो. तर लक्षात घ्या, चपळ घोडा आहे, घोडा कसा आहे, चपळ आहे, म्हणजे चपळ हे काय असणार आहे या वाक्यातलं विशेषण असणार आहे. म्हणजे घोड्याबद्दल विशेष माहिती सांगितलेली आहे, कसा आहे तो, चपळ आहे, म्हणून चपळ हे विशेषण ठरेल. ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 8, त्या तिथे पलीकडे माझी या प्रियेचे झोपडे आहे, हे विधान कोणते क्रियाविशेषण आहे? तर लक्षात घ्या, या प्रकारचं आपल्याला इथे विधान दिलेलं आहे, तर कोणतं क्रियाविशेषण यातलं आहे ते आपल्याला इथे निवडायचं आहे. म्हणजे अगोदरचा प्रश्न देखील क्रियाविशेषण अव्ययावरती होता, हा देखील त्याच्यावरती आहे. म्हणजे हा टॉपिक महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या क्रियाविशेषण. तर यामध्ये तुम्ही जर पाहिलं, मगाशीच मी सांगितलं होतं अर्थावरून पडणारे प्रकार आहेत, कालवाचक, स्थलवाचक, रीतिवाचक आणि एकाक्षरी क्रियाविशेषण. लक्षात घ्या, कालवाचकमध्ये कालदर्शक शब्द असतात, जसे की आत, आधी, सध्या, तूर्त, हल्ली, सांप्रत यासारखी. त्याप्रमाणे स्थलवाचक म्हणजे स्थळ दिलेलं असतं. इथे जर तुम्ही पाहिलं म्हणजे स्थळ म्हणजे काय, एखादी स्थिती कुठे आहे ते, सर्वत्र, पलीकडे, खाली. तर इथे पलीकडे हा शब्द आलेला आहे, म्हणजे स्थिती दाखवतोय तुम्हाला कुठे आहे ते, म्हणजे स्थान दाखवतोय, म्हणून त्याला आपण काय म्हणतो, स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणतो. म्हणजे याचं योग्य आन्सर असणार आहे स्थलवाचक क्रियाविशेषण, ऑप्शन 2 मध्ये दिलेलं आहे. रीतिवाचक म्हणजे काय, क्रियेची रीत दाखवली असते, म्हणजे क्रिया कशी घडते, हळू घडते किंवा फास्ट घडते, म्हणजे झटपट, पटपट, हळू, ह्या प्रकारची जे आहे तर ते रीतिवाचकमध्ये येतात, हे देखील लक्षात घ्या. याचं योग्य आन्सर काय असणार आहे तर ऑप्शन 2 मध्ये दिलेलं आहे, हे स्थलवाचक आहे, त्या तिथे पलीकडे म्हणजे स्थळ दाखवत आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 9, पुढीलपैकी अनिश्चित संख्यावाचक विशेषण ओळखा. तर लक्षात घ्या, विशेषणावरती देखील आता म्हणजे तुम्ही जर पाहिले शब्दाच्या जातीवरती महत्त्वाचे विशेषण म्हणा किंवा क्रियापद म्हणा किंवा क्रियाविशेषण अव्यय म्हणा, यावरती हमखास प्रश्न विचारले जातातच. तर इथे अनिश्चित संख्यावाचक विशेषण आपल्याला इथे ओळखायचं आहे. म्हणजे अनिश्चित म्हणजे आपण निश्चित सांगू शकत नाही. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर 5 4 तिसरा आपण सांगू शकतो, 5वा नंबर आहे किंवा 4 जण होते किंवा तिसरा त्याचा नंबर आला, हे क्रमवाचक झालं, हे संख्यावाचक झालं. म्हणजे ह्यातलं जर तुम्ही पाहिलं तर थोडा थोडा म्हणजे किती आता आपण एकदम सांगू शकत नाही ना संख्येमध्ये, म्हणून ह्याला काय म्हणतो, अनिश्चित संख्यावाचक विशेषण म्हणतो, थोडा. म्हणून ऑप्शन 4 या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे, थोडा. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 11, सॉरी प्रश्न क्रमांक 10. काय दिलं आपल्याला इथे, एक वाक्य दिलेलं आहे पहा. तर त्यामध्ये विचारलेलं आहे, जेव्हा घाम गाळावा तेव्हाच खायला भाकरी मिळते असं वाक्य दिले. तर हे वाक्य क्रियाविशेषणाच्या कोणत्या उपप्रकारातील आहे, म्हणजे वाक्याच्या प्रकारावरती आधारित हा प्रश्न आहे. लक्षात घ्या, जेव्हा घाम गाळावा तेव्हाच खायला मिळते, म्हणजे जर तर जरी तरी यासारखे हे वाक्य आहे. यासारखे जे वाक्य असतं तर ते कशात असतं, तर ते संकेतदर्शक, त्याला आपण काय म्हणतो, क्रियाविशेषणच्या उपप्रकारात आहे असे आपण म्हणतो. म्हणजे जेव्हा, तेव्हा किंवा जर तर या प्रकारचे वाक्य यामध्ये येतात, हे देखील लक्षात घ्या. ऑप्शन 2 आपलं या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे. संकेत म्हणजे याचा एक अर्थ असतो अट. संकेतदर्शक म्हणजे काय, अट. जर असं केलं तरच तसं होईल, म्हणजे अट ज्यातून दाखवली असते ते संकेतदर्शक असतं, हे देखील लक्षात ठेवा. जिथून स्थळ तुम्हाला जिथे स्थळाचा उल्लेख होतो तर तिथे स्थलदर्शक असतं, जिथे विरोध असतो तिथे विरोधदर्शक, आणि जिथे काळाचा तुम्हाला वर्णन दिलं असतं, काल, आज, परवा, तर ते कालदर्शक असतं, हे देखील लक्षात घ्या. ऑप्शन 2 या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे, हे संकेतदर्शक आहे कारण ते अट दिलेली आहे.
पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 11, वाक्याचा कर्ता व कर्त्यानंतर येणारे नाम दोघेही एकच व्यक्ती किंवा वस्तू दर्शवित असतील तर कर्त्यानंतर येणारे नाम काय असते? तर लक्षात घ्या, एखाद्या वाक्याचा कर्ता आणि कर्त्यानंतर येणारे नाम जे आहे तर ते दोघे एकच व्यक्ती किंवा वस्तू दर्शवत असतील तर त्या कर्त्यानंतर येणारे जे नाम असते तर ते कशाचं काम करतं, एखाद्या विधिपूरकाचे काम करते. लक्षात घ्या, ऑप्शन 3 मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 12, खालीलपैकी क्रियापदाचे वैशिष्ट्य कोणते आहे? तर लक्षात घ्या, 4 आपल्याला इथे वैशिष्ट्ये दिलेली आहेत, तर त्यापैकी क्रियापदाचे वैशिष्ट्य आपल्याला इथे निवडायचे आहेत. तर इथे जर पहिलं जर वैशिष्ट्य पाहिलं तर धातू म्हणजे क्रियावाचक मूळ शब्द, तर बरोबर आहे. जा, ये, बस, कर हे प्रकारचे जे धातू असतात मूळ धातू, तर ते एक प्रकारचे क्रियावाचक शब्दच असतात, म्हणून ऑप्शन 1 तर जे आहे तर ते योग्य असणार आहे. ब मध्ये काय दिले, धातू हे विकारी शब्दजात आहे, बरोबर आहे. धातू जे आहे तर ते विकारी शब्दजातीमध्ये येतात, नाम, सर्वनाम, विशेषण क्रियापदामध्ये येतात, म्हणून हे देखील योग्य आहे. क्रियापदाचंच एक वैशिष्ट्य आहे, म्हणून क्रियापदे देखील विकारी असतात. त्याप्रमाणे क्रियापदे वाक्यातील क्रिया दाखवतात, बरोबर आहे. क्रियापदामुळे आपल्याला क्रिया जी आहे तर ती वाक्याची समजते आणि क्रियापदामुळे जे आहे तर ते वाक्य पूर्ण होते. म्हणजे जसे जेवणात तुम्हाला मिठाची आवश्यकता आहे तसे वाक्यामध्ये तुम्हाला क्रियापद लागतेच. लक्षात घ्या, त्याशिवाय क्रिया पूर्ण होत नाही, वाक्य पूर्ण होत नसते. म्हणून वरीलपैकी 4 जे स्टेटमेंट आहेत ना तर त्या योग्य आहेत, म्हणून ऑप्शन 4 जे आहे तर हे सर्व पर्याय जे आहेत तर याचे योग्य आहेत, जे की क्रियापदाचे वैशिष्ट्ये आहेत. पुढील प्रश्न पाहूयात. तर प्रश्न क्रमांक 13 तुम्ही इथे पाहू शकता. परवा वडिलांनी मुंबईहून एक सुंदर तैलचित्र अगदी स्वस्तात आणले, या वाक्याचा वाक्य प्रकार ओळखा. तर लक्षात घ्या, आता वाक्याचा प्रकार आपल्याला विचारले, संयुक्त, मिश्र, केवल की प्रश्नार्थक वाक्य. तर लक्षात घ्या, दोन वाक्य असतील तर ते एक तर मिश्र वाक्य असतं किंवा संयुक्त वाक्य असतं. इथे एकच वाक्य दिलेलं आहे आणि कोणतेही दोन वाक्य म्हणजे इथे जोडलेले नाहीत. तर लक्षात घ्या, संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य तर हे येणार नाही आणि प्रश्नचिन्ह नसल्यामुळे प्रश्नार्थक वाक्य देखील नाही हे. म्हणून इथे जर तुम्ही पाहिलं तरी साधं विधान आहे किंवा त्याला आपण विधानार्थी वाक्य किंवा केवल वाक्य म्हणतो. म्हणजे परवा वडिलांनी मुंबईहून एक सुंदर तैलचित्र अगदी स्वस्तात आणले, हे वाक्याचा कोणता प्रकार आहे तर एक प्रकारचे हे केवल वाक्य आहे. ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 14, तर पुढीलपैकी संकेतार्थी वाक्य ओळखा. तर लक्षात घ्या, आपल्याला 4 वाक्य दिले. संकेत म्हणजे अट, मगाशीच मी तुम्हाला सांगितलं, जर, तर, जरी, तरी किंवा म्हणजे की या प्रकारे शब्द जे आहेत तर त्यामध्ये येतात. तर लक्षात घ्या, वडिलांनी पैसे दिले असते तर परीक्षा शुल्क भरले असते.
तर इथे जर तर म्हणजे तर इथे शब्द आलेला आहे, मग यावरून तुम्ही डायरेक्ट ओळखू शकता की हे संकेतार्थी वाक्य आहे ऑप्शन 1 मध्ये दिलेलं, कारण यामध्ये अट दिलेली आहे. जर वडिलांनी पैसे दिले असते तर परीक्षा शुल्क भरले असते, म्हणून हे संकेतार्थी वाक्य येतं. हेच आपलं योग्य आन्सर असणार आहे. वडिलांनी पैसे दिल्यावर परीक्षा शुल्क भर, तर हे बाकीचे तीनचे काय संबंध नाही याच्याशी, हेच एकच जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 15, व्यायाम करा आणि भरपूर खा या विधानाचे विद्यार्थी रूपांतर ओळखा. तर लक्षात घ्या, विद्यार्थीमध्ये काय असतं, वा वी वे या प्रकारचे प्रत्यय असतात, तुम्ही लक्षात घ्या. तर इथे जर तुम्ही पाहिलं क्रियापदाला प्रत्यय लागतात वा वी वे. इथे जर तुम्ही पाहिलं ऑप्शन 2 मध्ये व्यायाम करावा आणि भरपूर खावे, खावे इथे वे प्रत्यय लागला, वा वी वे प्रत्यय आला का एकच डोक्यात ठेवा की ते विद्यार्थी वाक्य असतं. ऑप्शन 2 मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं योग्य आन्सर असणार आहे. तसेच विद्यार्थी वाक्यामध्ये अजून काय असतं तर वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून आपल्याला एखादी म्हणजे कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा आणि तर्क या गोष्टींचा जर बोध होत असेल तर त्याला आपण विद्यार्थी वाक्य म्हणतो. हे देखील लक्षात ठेवा. ऑप्शन 2 आपलं योग्य आन्सर असणार आहे. तर लक्षात घ्या, पुढीलची जे 5 प्रश्न जे आहेत तर ते उतार्यावरती आहे. तर लक्षात घ्या, आता उतारा तुम्ही इथे वाचून घ्या. आपण डायरेक्ट यावरचे जे प्रश्न होते तर त्याचे आपण आता प्रश्नोत्तर पाहूयात, कारण इथे आता उतारा आता तुम्हाला याची प्रॅक्टिस करणे गरजेचं आहे. उतार्यावरची रोज 1 ते 2 किमान उतारे तुम्ही म्हणजे वाचन करून ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा, कारण असे जे प्रश्न आहेत तर ते तुम्हाला यामध्ये स्पीड विथ ॲक्युरसी तुमची महत्त्वाची असते. जेवढ्या फास्ट तुम्ही ते आकलन करून घ्याल, वाचन करून, तरच तुम्हाला ते प्रश्न सुटणार आहेत. तर या प्रकारे हा उतारा होता. तर उतारा तुम्ही वाचून घ्या आता स्टॉप करून व्हिडिओ. तर आपण आता डायरेक्ट यावरचे जे प्रश्न आहेत 5, तर ते आपण प्रश्न जे आहेत तर ते यावरचे 5 प्रश्न डायरेक्ट पाहूयात आणि त्याची उत्तरे पाहूयात. तर कारण या आता हाच उतारा काय तुम्हाला येणार नाही, कोणताही उतारा आता पुढच्या वेळेस येऊ शकतो, त्यामुळे ह्याचं काय एक्सप्लेनेशन जास्त गरजेचं नाही, तर त्याची तुम्हाला प्रॅक्टिस करणे गरजेचं आहे. लक्षात घ्या, हे हातातले मार्क आहेत तुमच्या, त्यामुळे थोडी जर प्रॅक्टिस केली तर याचे 5 पैकी किमान 4 तरी प्रश्न तुमचे बरोबर येऊ शकतात. तर लक्षात घ्या, प्रश्न क्रमांक 16 आपण पाहूयात. तर आता प्रश्न 16वा काय दिलेला आहे, सयाजीरावांनी कोणत्या धर्माभ्यासाला योगदान दिलं? तर या प्रकारचा हा प्रश्न आहे. लक्षात घ्या, आता उतारा तुम्ही वाचलेला असेल, ग्राह्य धरून मी याचं योग्य तुम्हाला उत्तर सांगतो. तर त्यांनी तुलनात्मक धर्माभ्यास करा असं सयाजीरावांनी जे आहे, सयाजीराव गायकवाड यांच्यावरती आधारित हा प्रश्न आहे. लक्षात घ्या, समाजसुधारक, तर ते बडोद्याचे राजे होते. तर लक्षात घ्या, त्यांनी धर्माभ्यासाला योगदान दिलेले आहे जास्त करून, कोणत्या तुलनात्मक धर्माभ्यासाला. ऑप्शन 2 जे आहे तर उतारा वाचला असेल तुम्हाला समजलं असेल, ऑप्शन 2 याचं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 17, सयाजीरावांनी धार्मिक सुसंवादासाठी कोणते अभियान चालवले होते?
तर लक्षात घ्या, सयाजीरावांनी धार्मिक सुसंवादासाठी जे आहे तर ते धर्म साक्षरता अभियान जे आहे तर ते राबवले होते. याचं देखील आन्सर ऑप्शन 2 असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 18, अध्यासनाने कोणते कार्य हाती घेतले होते? तर लक्षात घ्या, त्यामध्ये आता तुम्ही उतारा वाचला असेल तर ते तुम्हाला समजेल. तर लक्षात घ्या, त्यामध्ये अध्यासनाने जे आहे तर ते शोध निबंध आणि त्याचे ग्रंथ प्रकाशन करणे हे जे कार्य आहे तर ते हाती घेतलेलं होतं. म्हणजे हे ऑप्शन 1 मध्ये जे दिले तेच आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 19, सयाजीरावांनी श्रद्धेला कशाची जोड दिली? तर आता वर जर तुम्ही वाचला तर त्याने श्रद्धेला जे आहे तर ती बुद्धी प्रामाण्यवादाची जोड दिलेली दिसून येते आपल्याला. ऑप्शन म्हणजे तुम्ही जर वर उतारा वाचला तर तुम्हाला लक्षात येईल की त्यांनी बुद्धी प्रामाण्यवादाला श्रद्धेला जे आहे तर ती बुद्धी प्रामाण्यवादाची जोड दिली होती. ऑप्शन 3 आपलं याचं योग्य आन्सर असणार आहे. आणि हा एक महत्त्वाचा प्रश्न असतो, लक्षात घ्या, याची तुम्हाला प्रॅक्टिसच करावी लागणार आहे, कारण वरील 4 प्रश्न तुम्ही उतार्यावर वाचून सोडवू शकता, पण हा प्रश्न जो उतारा ज्याला नीट समजलेला आहे त्यात काय सांगायचं त्याला लेखकाला हे जर समजलं तर तेच मुले हे याचं योग्य आन्सर काढू शकतात. म्हणजे योग्य शीर्षक द्या. तर लक्षात घ्या, जास्तीत जास्त प्रॅक्टिस केली तर तुम्हाला हे जमणार आहे. तर योग्य शीर्षक याचं जे आहे तर ते योग्य आन्सर होतं धर्मसाक्षरता. तर धर्मसाक्षरता करणे हे उतार्यातून जास्त स्पष्ट होतं, म्हणून याचं योग्य शीर्षक होतं धर्मसाक्षरता. तर हे तुम्ही प्रॅक्टिस केली तरच तुम्हाला हे एक प्रश्न जो आहे तर तो जमू शकतो. बाकीचे 4 सर्वजण सोडवतात, पण हा प्रश्न महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. आपल्याला सर्व जे ऑप्शन जे आहेत तर इथे सर्व समान दिसत आहेत तुम्हाला. म्हणजे जर जास्त प्रमाणे जर तुम्ही उतारा वाचला तर तो धर्मसाक्षरतेवरती होत आहे, तुम्हाला कळून जाईल. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 21, खालीलपैकी कोणता शब्द निपुण या शब्दाचा समानार्थी शब्द नाही? तर लक्षात घ्या, समानार्थी विरुद्धार्थी हे जे शब्द आहेत तर हे 2-2 मार्काला किमान विचारले जातात तुम्हाला, त्यामुळे समानार्थी शब्द भरपूर आहेत, लक्षात घ्या. एका एका शब्दाचे 7 ते 8 शब्द आहेत समानार्थी, त्यामुळे प्रत्येक तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, कारण एकही मार्क तुम्हाला एक जरी चुकला तुमचा प्रश्न तरी तुम्हाला मेरिटमधून तुम्हाला तो बाहेर काढू शकतो. लक्षात घ्या, हे सोपे प्रश्न आहेत, किमान 45 प्लस तरी तुम्हाला मराठीत पडले पाहिजेत. तर लक्षात घ्या, निपुण म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, कुशल म्हणतोय, किंवा एखाद्या गोष्टीत पारंगत असणे किंवा एखाद्या गोष्टीत कसब असणे त्याची, त्याला आपण निपुण म्हणतो, पण निरामय त्याला आपण असं म्हणत नाही. म्हणून ऑप्शन 3 जे आहे तर हे या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 22, कृपण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर विरुद्धार्थी हा आपल्या अगोदर त्याचा अर्थ तुम्हाला माहीत असणे गरजेचं आहे. कृपण म्हणजे काय, तर एखादा कंजूस व्यक्ती त्याला आपण कृपण म्हणतो. म्हणजे कंजूस हा त्याचा समानार्थी शब्द आहे. पण कंजूसच्या विरुद्ध काय असतं? उदार असतो. उदार मनाचा म्हणतो, दिलदार किंवा उदार, म्हणजे हे कृपणच्या विरुद्धार्थी येईल. ऑप्शन 1 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 23, खालील शब्दजोडीतून अयोग्य शब्दजोडी ओळखा. तर लक्षात घ्या, ओठ औष्ठ्य, पिवळा पीत, जोगी भोगी, काम आणि कार्य. तर ओठचं औष्ठ्य हे योग्य आहे, पिवळा म्हणजे पीत, म्हणजे हे तुम्ही जर पाहिले संस्कृत शब्द आहेत, काम कार्य. तर भोगी जोगी भोगी हे या चारीच्या गटामध्ये बसत नाही, म्हणून ते आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 24, खालीलपैकी कोणता पर्याय अन्योक्ती शब्दाचा अर्थ स्पष्ट करतो? तर लक्षात घ्या, अन्योक्ती इथे जर तुम्ही पाहिलं तर एकाला उद्देशून आपण जेव्हा दुसऱ्याला बोलतो त्याला आपण काय म्हणतो? अन्योक्ती म्हणतो. अन्य म्हणजे एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलणे, म्हणजे हा जो आहे म्हणजे असे महत्त्वाचे अर्थ तुम्हाला माहीत असणे गरजेचं आहे. लक्षात घ्या, अन्योक्ती म्हणजे काय? एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलणे, त्याला आपण अन्योक्ती असे म्हणतो. महत्त्वाचे असे सामासिक शब्द देखील असतात, लक्षात घ्या, याचे तुम्हाला वाचन जास्त गरजेचं आहे. पुढील प्रश्न पाहूयात. तर आजच्या या आपल्या भाग 1 मधला आपला मराठी व्याकरणचा हा शेवटचा प्रश्न आहे, कारण व्हिडिओ खूप लेंदी होतो, त्यामुळे आपण प्रत्येकी 25 याप्रमाणे प्रत्येकी असे 4 भाग पाहणार आहोत पेपर 1चे. तर यातला हा शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 25. तसेच तुम्हाला जर याची PDF हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा व याची PDF देखील तुम्ही फ्रीमध्ये मिळवू शकता. तर लक्षात घ्या, दुःखामुळे सोडलेला दीर्घ श्वास या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता? तर लक्षात घ्या, शब्दसमूहाबद्दल एक शब्द हा एक टॉपिक महत्त्वाचा आहे, हे म्हणजे खूप सोपा टॉपिक आहे, एक मार्क तुम्हाला हातातला म्हणजे मिळवून देऊ शकतो हा टॉपिक. दुःखामुळे सोडलेला दीर्घ श्वास त्याला आपण काय म्हणतो? सुस्कारा असे म्हणतो. लक्षात घ्या, सुस्कारा. इथे पर्याय जे आहेत ते जवळचे वाटतात, पण हे तुम्हाला माहीत असणे गरजेचं आहे कोणत्या शब्दाला काय म्हणतात. म्हणजे दुःखाने मुळे सोडलेला जो दीर्घ श्वास असतो त्याला असा सुस्कारा असे म्हणतो. ऑप्शन 2 मध्ये दिलेला आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला जो MPSC गट ब परीक्षेचा मुख्य परीक्षेचा दिनांक 5 नोव्हेंबर 2023 साली झालेला आपला पेपर 1 चालू आहे. तर त्याचा आपण मराठीचे जे 50 प्रश्न होते त्यातले 25 प्रश्न पहिले या भागामध्ये आपण पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नामध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.